सध्या सायबर क्राईम मोठ्या प्रमाणात वाढतोय. अजाणतेपणाने नागरिक अशा अनोळखी कॉलला बळी पडतात. पोलीस यंत्रणा त्यांचा बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते आपल्यापेक्षाही ॲडव्हान्स आहेत हे मान्य करायला हरकत नाही. पण अशा अनोळखी महिलांच्या कॉलला बळी पडू नका, असे पिंपरी चिंचवडचे पोलीस उपायुक्त मंचक इप्पर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. अजून काय म्हणालेत पोलीस उपायुक्त, पाहुयात.
आजकालच्या सायबर क्राईमचे एवढे वेगवेगळे प्रकार वाढलेले आहेत आणि आपल्या कल्पनेचे ते पलीकडचे आहेत, तर त्यामुळं बरेचसे नागरिक अनजाणतेपणे अशा गोष्टीचे बळी पडतात. नागरिकांना मी हेच सांगण्याचा मी प्रयत्न करेल, एक तर कोणतेही अननोन अननेसेसरी कॉल घेऊ नये आणि जरी घेतले तरी त्यामध्ये तुमचा काही दोष नाही आहे. हे सायबर फ्रॉड आहेत. आपण आपली यंत्रणा पूर्ण प्रयत्न करते, पण आपल्यापेक्षा ते पुढे आहेत हे मान्य करायला काही हरकत नाही आहे. त्यामुळं जेव्हा कधी एखादी घटना आपल्यासोबत घडली, कोणी महिलेने कॉल केला, त्याच्यामध्ये कुठला न्यूड फोटो आल्या किंवा त्याच नग्न अवस्थेतील आपल्यासमोर काही तिचे पिक्चर आले, तर आपण तात्काळ तो फोन बंद करणे. त्यांची मोडस ऑपरेंडी अशी असते की असा एक कॉल झाला की ते तुम्हाला लगेच दुसरा कोणतरी त्यांचा साथीदार फोन करतो आणि तो तुम्हाला सांगतो की तुमची आता आम्ही व्हिडिओ शूटिंग केलेली आहे आणि तुमचं आता आम्ही सगळं व्हायरल करू, तुमच्या नातेवाईकांना पाठवू, तुमच्या ग्रुपमध्ये पाठवू. कदाचित ते पाठवतीलही, पण तुम्ही याला बढावा नाही द्यायला पाहिजे आणि न घाबरता तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्याची रिपोर्ट करणे. कोणीही त्याच्याविषयी फोन केला तर त्याच्या फोनला रिस्पॉन्ड न करणे, विशेषतः पैसे मागितले तर पैसे न देणे. तुम्ही पैसे दिले तरी किंवा नाही दिले तरी ते तुमची एक तर बदनामी करतीलच किंवा ते तुम्हाला तसे सोडणार नाही आहेत. तर आणि ते तुम्हाला कुठेही फिजिकली हार्म करत नाहीत, हे एवढं ॲश्युअर तुम्ही घेऊ शकता. कारण ते सगळे दूर दूर कुठेतरी बसलेले असतात, त्यांचा धंदा हाच असतो, त्यामुळे ते कुठेही फिजिकली तुमच्यासमोर येणार नाही. त्यामुळे तशी त्याची भीती बाळगायची कारण नाही. ते पोलिसाच्या वर्दीवरती तुम्हाला त्यांच्या फोटो पाठवतील किंवा त्याच्या DP ठेवतील. तसं ते सांगतील की media investigation team, CBI आहे, आम्ही CID आहोत, पण असं काहीही नसतं. त्यामुळे हे जो सेक्स्टॉर्शन जो बिझनेस आहे, म्हणजे कुठली तरी एक पॉर्न व्हिडिओ क्लिप दाखवणं, न्यूड क्लिप दाखवणं आणि त्याच्यामध्ये तुमची रेकॉर्डिंग करून घेणं आणि तुम्हाला ब्लॅकमेलिंग करणं, हा जो नवीन ट्रेंड चालू आहे, याच्यामध्ये जर तुम्ही त्याचे विक्टीम झालात, तात्काळ पोलीस स्टेशनकडे जा. तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जायला वेळ असेल किंवा जाणं शक्य नसेल तर कुठल्याही कॉलला रिस्पॉन्ड करू नका, कोणालाही पैसे देऊ नका. हे सगळं फ्रॉड आहे आणि हे सगळं तुम्हाला ब्लॅकमेल करण्याचं आणि पैसे काढण्याचा उद्योग आहे. तर नागरिकांनी एक तर सतर्क राहणं आणि घटना घडलीच तर घाबरून न जाता स्वतःला त्याचं गिल्टी फील न होता तुम्ही त्यातले विक्टीम आहात, त्यात तुमचा काही दोष नाही आहे असं समजून स्वतःला कॉन्फिडंट ठेवणं, स्वतःवरती विश्वास ठेवून सामोरे जाणं हे जास्त महत्त्वाचं आहे.